दोन जलविस्तारांना जोडणारी अरुंद जलपट्टीला सामुद्रधुनी असे म्हणतात.
ज्या तीन बाजूला समुद्र आणि एक बाजूला जमीन जोडलेली असेल त्याला द्वीपकल्प असे म्हणतात.
समुद्रसपाटीपासून जवळजवळ 180 मीटरपेक्षा कमी तसेच सपाट भूमिभागाला मैदान असे म्हणतात.
जलविस्तारांना वेगळी करणारी अरुंद भूमिसपाटीला सहयोगी भूमी असे म्हणतात.
जेव्हा कोणत्याही जलविस्तारात तिन्ही बाजूने घेर येईल त्याला असे म्हणतात.
हे आहे भोजपत्र आणि हे आहे ताम्रपत्र. जुन्या काळामध्ये यांच्यावर लिखाण करत होते.
हे आहे चिनी प्रवासी फाहियान युवान स्वांग यांनी जुन्या काळात भारतामध्ये प्रवास केला होता.
हा आहे ज्वालामुखीचा नमुना. खूप वर्षाआधी ज्वालामुखी फाटल्यानंतर यांचे पर्वत तयार झाले.
मी जेव्हा चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण.
मी तयार केलेली आहे हडप्पा संस्कृतीची माहिती, जिथे तुम्ही पाहू शकता नगर रचना.
लोकशाही सरकार.
हे आहे मृदावरण. याच्यात तुम्ही शेती, माती, खडं, घरं हे सगळं पाहू शकता.
ही आहे लोथल विषयी माहिती. लोथल अहमदाबाद धोळक्या तालुक्यात आलेली आहे.
नमस्कार. विज्ञान मेळा तर आपण ऐकलाच असेल, पण आज काय विशेष, तर एक नवीन उपक्रम माझ्या चिमुकल्यांचा तुम्ही पाहू शकतात या व्हिडिओमध्ये. तो म्हणजेच त्यांनी भरलेला आहे आज सामाजिक विज्ञानचा मेळा आणि त्यात खूप नवीन नवीन आणि इयत्ता सहावीच्या एकमांना लागू पडतील असे छान LM त्यांनी बनवलेले आहेत. त्या LMवर त्यांनी अध्ययन निष्पत्तीची सुद्धा नोंद केलेली आहे. सर्वच इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनींनी भाग घेतलेला आहे. त्यानंतर सर्व TLM निदर्शन इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनींनी केलं, एकमेकांना प्रश्नोत्तरी केली. त्यात आणखी एक विशेष बाबत म्हणजे तुम्ही पाहू शकता त्यांच्या गळ्यामध्ये एक बॅनर आहे. प्रत्येक विद्यार्थिनीने स्वतः एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो आपल्या आजच्या पिढीला, भावी पिढीला सर्वांनाच कामात येणार आहे. आभार.
नमस्कार, सामाजिक विज्ञान मेळामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, या नवीन लेखकात तुमचं स्वागत आहे. या नवीन लेखकाचे नाव आहे मराठी संगीताची माहिती.
साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा.